नमस्कार मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती असेल की आपल्याला सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी एक गव्हर्नमेंटकडून जी आर आला होता लाडकी बहीण योजनेच्या ई के वाय सी संदर्भामध्ये. त्याच्यामध्ये आपल्याला असं दिलं होतं की ज्या लाडक्या बहिणींची ई के वाय सी चुकीची झाली आहे त्या आता पुन्हा एकदा एडिट करू शकतात. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपण ती ई के वाय सी कशी एडिट करू शकतो, त्या आपल्या यादीमध्ये आपलं नाव आहे की नाही आणि जर नसेल तर आपण आपलं ई के वाय सी पुन्हा एकदा कशी एडिट करू शकतो, कारण की बऱ्याच महिलांना ई के वाय सी बरोबर करूनही लाभ मिळणं बंद झालेलं आहे. तर अशा महिलांनी ई के वाय सी कशी करायची आणि तो जी आरमध्ये काही मेन्शन केलेला आहे हे आपण थोडक्यात समजून घेणार आहोत. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रशांत, तुम्ही पाहताय सायबर मराठी. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया कम्प्युटरच्या स्क्रीनवर आणि थोडक्यात समजून घेऊया की त्या जी आरमध्ये काय मेन्शन केलेलं आहे आणि आपल्याला कोणत्या तारखेपर्यंत आपण आपली जी ई के वाय सी आहे ती एडिट करू शकतो. तर मित्रांनो, इथे बघू शकता सहा फेब्रुवारीचा जी आर आहे. आपल्याला इथे दिनांक बघू शकता तुम्ही सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेअंतर्गत ई के वाय सी करण्याची संधी उपलब्ध करून देण्याबाबत. आता इथे बघू शकता आपण थोडक्यामध्ये समजून घेऊया की या जी आरमध्ये काय दिलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत एकतीस बारापर्यंत ज्या लाभार्थी महिलांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली आहे, तथापि सदर प्रक्रिया पूर्ण करत असताना लाभार्थ्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नसावा किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहे किंवा कसे याबाबतचा पर्याय निवडताना नजर चुकीने चुकीचा पर्याय निवडण्यात आलेला आहे, अशा लाभार्थी महिलांनाच ऑनलाईन ई के वाय सी मध्ये पुन्हा एकदा सुधारणा करण्याची संधी ही एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत उपलब्ध करून देण्यात आली आहे. म्हणजेच की आपण एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत आपली जी ई के वाय सी आहे ती एडिट करू शकतो. खाली बघूया, उपरोक्त अनुषंगाने योजनेच्या पोर्टलवर सुधारणा करण्यात आली आहे, म्हणजे वेबसाईटवरती सुधारणा करण्यात आली आहे आणि तिकडे आपल्याला ऑप्शन्स अवेलेबल करून दिलेला आहे. यापुढे कोणत्याही परिस्थितीत सुधारणा करण्याची संधी उपलब्ध करून दिली जाणार नाही याची नोंद घेण्यात यावी. म्हणजे ह्यावेळी जर तुमची के वाय सी चुकली तर कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला वेबसाईटवरती किंवा फिजिकल व्हेरिफिकेशनद्वारे ई के वाय सी एडिट करण्याची संधीही उपलब्ध करून दिली जाणार नाही. तुम्ही जर चुकीचा ऑप्शन निवडलात तर तुमचा जो लाभ आहे हा कायमचा बंद होऊ शकतो. तर एवढंच ह्या जी आर मध्ये महत्त्वाचं होतं. आता आपण बघूया ई के वाय सी एडिट करण्याच्या यादीमध्ये आपलं नाव आहे की नाही आणि जर नसेल आणि आपली जर के वाय सी चुकली असेल तर आपण ती के वाय सी कशी एडिट करणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला ई के वाय सी एडिट करण्यासाठी सर्वप्रथम जायचं आहे Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या ऑफिशियल वेबसाईटवरती जायचं आहे. त्याच वेबसाईटवरती आपण पहिल्यांदा के वाय सी केली होती, दुसऱ्यांदा दुरुस्ती केली होती, आता ही तिसऱ्यांदा आपण बघणार आहोत की ई के वाय सी एडिट करण्यामध्ये आपलं नाव आहे की नाही. तर इथे बघू शकता आपल्याला ही ई के वाय सीची संधी फक्त त्याच लाभार्थी महिलांना आहे ज्यांच्याकडून ई के वाय सी करताना चुकीचे पर्याय निवडण्यात आले आहे.
म्हणजे ज्यांनी चुकीचा पर्याय निवडला अशाच महिलांची नावे फक्त ह्या लिस्टमध्ये आहेत आणि त्याच महिला फक्त इथे एडिट करू शकतात. जर तुम्ही बरोबर पर्याय निवडला असेल आणि तुमचा लाभ बंद झाला असेल तर ते मी पुढे सांगतो की काय करायचं. तर पहि-, सर्वात प्रथम आपण बघूया इथे आपल्याला काय करायचं आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुढे आल्यानंतर आपल्याला इथे आपला लाभार्थी क्रमांक टाकून घ्यायचा आहे, म्हणजेच आपला आधार क्रमांक टाकायचा आहे, इथे कॅप्चा टाकायचा आहे आणि मी सहमत आहे वरती क्लिक करायचं आहे. पुढे ओ टी पी पाठवावरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी पाठवावरती क्लिक केल्यानंतर जर तुम्हाला इथे एरर ऑप्शन्स बघायला मिळाला, हा आधार क्रमांक ई के वाय सी दुरुस्ती यादीत नाही, म्हणजेच तुमची ई के वाय सी आहे ही बरोबर आहे, तुम्ही बरोबर केले, पण तरीही तुमचा जर लाभ बंद झाला असेल तर काय करायचं, तर त्यासाठी तुम्ही अंगणवाडी सेविकेंकडे जाऊन तुमचं फिजिकल व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. तिकडे तुम्हाला दोन फॉर्म बघ देतील, त्या दोन फॉर्म भरून द्यायचे आहेत. तुम्हाला जर माहीत नसेल तर इथे व-, त्या व्हिडिओची लिंक येत असेल, त्या व्हिडिओवरती जाऊन तुम्ही बघू शकता की आपल्याला फॉर्म कसा भरायचा आहे, कोणते डॉक्युमेंट द्यायचे आहेत, त्या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. आता ज्या महिलांचं नाव त्या यादीमध्ये आहे त्यांनी त्यांची के वाय सी कशी एडिट करायची, तर सेम आपल्याला आपला लाभार्थी क्रमांक टाकून घ्यायचा आहे. जसं की इथे आपल्याला लाभा-, लाभार्थी क्रमांक टाकायचा आहे, इथे कॅप्चा टाकायचा आहे, मी सहमत आहे वरती क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठवावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर काय होणार, आपल्याकडे दोन ऑप्शन येणार तिथे आपली के वाय सी एडिट करण्यासाठी. तिथे दोन ऑप्शन होते, जसे की आपल्याला पहिले पण दोन ऑप्शन होते की तुमच्या जर घरामध्ये कोण सरकारी कर्मचारी आहे की नाही त्याचं आपल्याला इथं होय किंवा नाहीवरती टिक करायचं होतं आणि सेवानिवृत्ती वेतन घेत आहे की नाही त्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं होतं. जसं की इथे तुम्ही बघू शकता, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून काम करत नाही, म्हणजे कार्यरत स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही. नाही म्हणजे काय की आपला तिथं घरातील कुटुंबातील कोणताही सदस्य गव्हर्नमेंट एम्प्लॉय नाही आहे किंवा परमनंट एम्प्लॉय नाही किंवा कंत्राटी कामगार सुद्धा नाही आहे, तर इथे नाहीवरती क्लिक करायचं आहे. आहे केलं तर ह्याचा अर्थ होतो की बाबा आमच्या घरामध्ये सरकारी कर्मचारी आहे असा त्याचा अर्थ होतो. दुसरा प्रश्न आहे की सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही, म्हणजेच रिटायर झाल्यानंतर आम्ही पेन्शन घेत नाही. नाहीवरती क्लिक केले तर तुमच्या घरामध्ये कोणीही पेन्शन धारक नाही आहे, कोणीही सेवानिवृत्तीनंतर पेन्शन घेत नाही आहे असा त्याचा अर्थ होतो. जर आहेवरती क्लिक केलं तर तुमच्या घरामध्ये तुम्ही गव्हर्नमेंट पेन्शन घेता याचा अर्थ असा होतो. त्यामुळे आपल्याला नाहीवरती क्लिक करायचं आहे. ऑप्शन क्लिक करण्यापूर्वी सर्व वाचून घ्या, त्यानंतरच ऑप्शनवरती क्लिक करा. यामध्ये आपल्याला नाहीवरती सिलेक्ट करून घ्यायचं आहे, जसं की आपण इथे नाही केले. त्यानंतर आपल्याला इथे टिक करायचं आहे आणि सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. जसं आपण सबमिट बटनावरती क्लिक करणार, आपली जी के वाय सी आहे ती सबमिट होणार आणि तिथे आपल्याला बघायला मिळेल की तुमची जी के वाय सी आहे ती यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. आणि ती झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा कधीच कोणत्याही परिस्थितीमध्ये के वाय सी पुन्हा एडिट करता येणार नाही, असं त्यांनी जी आरमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की हा जो आहे तो शेवटचा चान्स आहे. ह्यावेळी जर तुमची के वाय सी चुकली तर तुम्हाला पुन्हा के वाय सी एडिट करता येणार नाही, भले कोणतीही परिस्थिती असू दे, त्यावेळी तुम्हाला नेक्स्ट टाइम कोणत्याही परिस्थितीमध्ये के वाय सी पुन्हा एडिट करण्याचा ऑप्शन दिला जाणार नाही. आता ज्या महिलांची के वाय सी बरोबर असूनही त्यांचा लाभ बंद झालेला असेल अशा महिलांनी आपल्या जवळच्या अंगणवाडी सेविकेंकडे जायचं आहे आणि तिथं आपली फिजिकल व्हेरिफिकेशन जे आहे ते करून घ्यायचं आहे. फिजिकल व्हेरिफिकेशनमध्ये आपल्याला ते दोन फॉर्म देतील, ते दोन फॉर्मही भरवून द्यायचे आहेत. त्यासोबत आपले जे डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंटसुद्धा त्यांना आपले सबमिट करायचे आहेत. आता ते कोणते करायचे आहेत त्याबाबतची व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवलेली आहे. इथे वरती तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक बघायला मिळेल, त्या व्हिडिओवरती जाऊन तुम्ही ती व्हिडिओ डिटेलमध्ये पाहू शकता. आणि लक्षात ठेवा, आपल्याला एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ही के वाय सी एडिट करण्याची शेवटची तारीख आहे. त्या अगोदर तुमची के वाय सी एडिट करून घ्या. आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे काही अपडेट्स असतील ते तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.